नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. रोज सकाळी काय नाश्ता बनवायचा हा आपल्याला प्रश्नच असतो, म्हणून आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आपण कोणत्याही प्रकारची भाजणी न वापरता अगदी घरच्या पिठापासून आणि भाज्यांपासून तयार होणारा अगदी खमंग असा नाश्ता, तो म्हणजे thalipeeth. मिक्स पिठाचे thalipeeth आज आपण करणार आहोत. अगदी कमी साहित्यांचा वापर करून हा नाश्ता खूप पोटभरीचा होतो आणि तुम्ही मुलांना हा डब्यासाठी सुद्धा करून देऊ शकता. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. इथं मी साहित्य घेतलेलं आहे, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत दहा ते बारा. लसूण इथं थोडा जास्त वापरायचा आहे आपल्याला आणि पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या कच्च्याच घेतलेल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे. तुम्हाला जर तिखट कमी लागत असेल तर कमी तुम्ही वापरा मिरच्या. आणि आपण इथं धने घेतलेले आहेत. इथं पोहे खाण्याचा दीड चमचा एवढे धने घेतलेले आहेत आणि धनेसुद्धा आपण कच्चेच घेतलेले आहेत. आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे आणि दीड चमचाभर पोहे खाण्याचे जिरं घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य आता आपण याचं वाटण तयार करणार आहोत आणि हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. इथं आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, हे वाटण आपल्याला कोरडंच काढायचं आहे मिक्सरमधून. बारीक जास्तही करू नका, थोडी भरडही ठेवली तरीही चालेल. आता अगदी दोन मिनिटात मिनिटभर आपण हे मिक्सर चालू ठेवणार आहोत आणि लगेचच बंद करणार आहोत. पहा, अशा पद्धतीनं आपल्याला हा जो मसाला आहे तो तयार करून घ्यायचा आहे. हे वाटण अशा पद्धतीचं तयार होणार आहे. आता आपण जे पीठ याला लागणार आहे ते पाहूया. इथं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे दोन वाट्या. इथं आपण ज्वारीचं पीठ दोन वाट्या वापरायचं आहे आणि आपले thalipeeth छान नरम राहणार यासाठी आपण इथं एक वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामुळे आपले thalipeeth चांगल्या प्रकारे नरम होतील आणि दिवसभरही नरम राहतील. आणि खमंगपणा येण्यासाठी थालीपीठाला इथं मी अर्धी वाटी बेसन पीठ वापरलेलं आहे. आता आपण इथं आपले thalipeeth छान खुसखुशीत होण्यासाठी अर्धी वाटी भरून तांदूळाचे पीठ वापरलेले आहे. तुमच्याकडे दुसरे कुठलेही पीठ असले तर तुम्ही तेही वापरू शकता. इथं मक्याचंही पीठ तुम्ही वापरू शकता किंवा यातलं कुठलं तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही ते कमीही केलं तरीही चालेल. आता या आपण पिठामध्ये आपलं जे वाटण आपण तयार केलेलं होतं ते वाटण घालून घेऊया. अशा पद्धतीने हे कोरडंच वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटल्यास कोथिंबीर पण या वाटणामध्ये तुम्ही घालू शकता. आता जो आपण पुढचे कोरडे मसाले आहेत ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे पूर्ण आपण यामध्ये टाकलेलं आहे. आता एक चमचाभर इथं मी धनेपूड घेतलेली आहे आणि एक चमचाभर गरम मसाला घेतलेला आहे. आणि आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा किंवा पाऊण चमचा एवढी हळद घालून घेणार आहोत.
आता यासाठी आपण ज्या भाज्या लागणार आहेत त्या मी घेतलेल्या आहेत. इथं दोन मोठे कांदे कापून घेतलेले आहेत आणि पालक छान धुवून कापून घेतलेला आहे आणि कोथिंबीर थोडी जास्त ठेवलेली आहे. तुम्हाला पालकाऐवजी मेथी वापरायची असली किंवा इतरही दुसऱ्या कुठल्या पालेभाज्या आवडत असतील तर तुम्ही त्याही वापरू शकता. आता हे आपण जे पिठं घेतलेले होते त्या पिठामध्ये ह्या भाज्या घालून घेणार आहोत आपण. आणि कांदा पण छान बारीक असा कापून घेतलेला आहे मी. कोथिंबीरही आपण यासोबतच यात घालणार आहोत. तुम्ही मुलांसाठी मुलांना डब्यासाठीही हा नाश्ता खूप छान पोटभरीचा आहे, मुलांनाही देऊ शकता आणि तुम्ही वेळेवरही ना हा नाश्ता तयार करू शकता. आता हा कांदासुद्धा यामध्ये घालून घेतलेला आहे आणि आता आपण सगळं हे मिक्स करणार आहोत. आपण यात दोन पळ्या तेलसुद्धा घालणार आहोत, पण थोडा आधी आपण हे मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर मग आपण त्यामध्ये तेल घालणार आहोत. इथं चवीप्रमाणे मी मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे यामध्ये. आता हे गोळा आपण याचा तयार करून घेणार आहोत. सगळ्यात आधी हा मसाला पूर्ण आपण पालेभाज्या सर्व पिठं एकजीव करून घेणार आहोत आणि पाण्याचं प्रमाण अगदी थोडं थोडं करत आपल्याला हा कणिक सारखा मळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे पूर्ण सगळीकडे पीठ लागलं पाहिजे आणि यातले मसालेसुद्धा सगळीकडे लागायला पाहिजे, त्यासाठी हे पूर्ण मिक्स करून घ्या आधी. आणि मुलांसाठी हा खूप पौष्टिक असा नाश्ता आहे, कारण पालेभाज्या लहान मुलं तशी खात नाहीत, पण अशा थालीपीठातून तुम्ही त्यांना ती त्या पालेभाज्यासुद्धा खाऊ घालू शकता. पहा आता हे या कांद्याला थोडं पाणी सुटल्यामुळे आता आपण यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडं कमी ठेवा. आता थोडं थोडं करत आपण घालून घेऊया आणि थोडंसं हे भिजवल्यानंतर आपण यामध्ये तेल टाकूया. तुम्ही हा जर वेळेवर करत असाल thalipeeth तेव्हाच हा गोळा तयार करा, कारण कांद्यामुळे या पिठाला पाणी सुटू शकतं. पहा आता मी यामध्ये तेल घालून घेणार आहे. तेल टाकल्यामुळे आपले जे thalipeeth आहेत ते छान नरम होतील आणि त्यांना ज्या कडा त्याच्या चिरल्या जातात, काठ जे चिरले जातात ते सुद्धा त्यामुळे होणार नाही. त्यामुळे तेल यामध्ये जरूर वापरा. आता मी आणखी थोडं पाणी घालून घेतलेलं आहे आणि ज्याप्रमाणे आपण कणिक छान दाब देऊन मळून घेतो तसंच आपल्याला हे छान पीठ मळून घ्यायचं आहे आणि वेळेवरच जेव्हा कराल तेव्हाच आता आपण हा गोळा तयार करायचा. वरून सुद्धा आता हा गोळा मी तयार करून घेतल्यानंतर तेल लावून घेणार आहे, त्यामुळे गोळा छान आणखीनही नरम राहील आणि आपल्याला हे thalipeeth करायला सोपे जातील.
आता हा तेल मी दोन्ही बाजूनी लावून घेतलेला आहे छान. आता आपण हे थाली thalipeeth थापून घेणार आहोत छान. असं एका भांड्यामध्ये थोडं पाणी घेऊन घ्यायचं आणि आपल्याला पाहिजे तेवढा गोळा याचा काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं हा गोळा मी काढून घेतलेला आहे आणि एक कापड घेऊन कॉटनचा छान हा पिळून घ्यायचा ओला करून आणि यावर आपण thalipeeth थापायला घ्यायचे. पूर्ण हा आधी ओला करायचा आणि नंतरच thalipeeth थापायला घ्यायचे यावर. आता पहा, हा गोळा मी घेतलेला आहे आणि हा अशा पद्धतीनं थोडं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि बोटाच्या मदतीने थोडा थोडा हा गोळा पुढे सरकवत जायचा आणि या थालीपीठाला छान आकार हा द्या देत राहायचं. पहा, अशा पद्धतीने हा पातळ पातळ करत जायचं, पण अतिशयही पातळ करू नका thalipeeth किंवा जाडही ठेवू नका. पहा, आता हे किती सोपी जात आहे मला थापायला, जास्त काहीच असं कठीण असं नाही किंवा हा गोळासुद्धा पहा मध्ये असा चिरल्या जात नाही किंवा याच्या कळा उरलेल्याही नाहीत. अगदी म्हणजे खूप असा मुलायम असा हा गोळा तयार झालेला आहे. आता पूर्ण मी thalipeeth थापून घेतलेलं आहे. जिथे कुठे जाळं असेल तिथे असं बोटाच्या मदतीनं हे पातळ करून घ्यायचं आणि हे तयार केलेल्या आता थालीपीठाला आपण मधात असे होल तयार करणार आहोत, कारण आपण हे जेव्हा thalipeeth चांगलं भाजायला टाकू तेव्हा त्यामध्ये आपण तेल सोडणार आहोत, त्यासाठी अशा पद्धतीने याला होल तयार करून घ्यायचे आहेत. आणि आता या तयार थालीपीठावर आपण तीळ टाकून घेणार आहोत. तीळ ऑप्शनल आहेत, पण मी म्हणेन तीळ तुम्ही जरूर वापरा इथं, कारण तिळामुळे थालीपीठाला खूप छान चव येते. आता हे पांढरे तीळ मी इथं घेतलेले आहेत आणि वरून पूर्ण यावर मी हे तीळ टाकून घेणार आहे. आणि दुसरीकडे मी तवा गरम होण्यासाठी ठेवलेला होता. आता त्या तव्यावर आपण thalipeeth तेल लावणार आहोत आधी आणि शेकणार आहोत छान. आता पहा, यावर आता मी thalipeeth टाकून घेणार आहे. असा कापड आपण टाकून घ्यायचा आणि अलगद असा काढून घ्यायचा. आता हे thalipeeth आपण टाकल्यानंतर जिथे आपण होल केलेले होते तिथे आपण ते त्या होलमध्ये तेल टाकणार आहोत. थालीपीठाला थोडं तेलाचं प्रमाण हे जास्त लागतं, त्यामुळे तेल थोडं यामध्ये व्यवस्थित वापरा, कारण त्यामुळे आपले thalipeeth खूप छान होतील. किंवा तुम्हाला तेल जर तुम्ही खात नसाल तर कमीही वापरलं तर चालेल. पहा, आता हे मी एक बाजू झाल्यानंतर दुसरी बाजूसुद्धा छान शेकून घेणार आहे आणि आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत हे भाजून घ्यायचे आहेत. आणि मग आपण माझे जे राहिलेले दुसरे thalipeeth आहेत ते सुद्धा मी अशाच पद्धतीनं करून घेणार आहे. आता वरून सुद्धा मी थोडं तेल टाकत आहे.
पहा, आता हे आता परत मी ही दुसरी बाजूसुद्धा शेकून घेणार आहे छान. आणि लहान मुलं कडधान्य जास्त खात नाहीत किंवा पिठं असे खात नाहीत, तर तुम्ही मुलांना अशा पद्धतीनं असा पोटभरीचा नाश्ता तयार करून देऊ शकता. आता हे पूर्ण याच्या कडा अशा दाब देऊन छान शेकून घ्यायच्या आहेत आपल्याला. पहा, आता हे thalipeeth माझं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने हे thalipeeth आता खाण्यासाठी तयार झालेलं आहे. माझं राहिलेले thalipeeth मी अशाच पद्धतीने करणार आहे. पण दुसरं thalipeeth करायच्या आधी आपण या कपड्यावर पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्ही जर ते कापड परत ओलं केलं नाही तर तुमचं thalipeeth त्याला चिटकूही शकतं किंवा तुटूही शकतं. त्यासाठी ही महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची की हा कापड आपण ओला करून घ्यायचा दुसरं thalipeeth थापायच्या आधी. आता पहा, परत मी असाच एक गोळा घेतलेला आहे आणि त्याच पद्धतीनं मी हा गोळा परत यावर असा थापून घेत आहे. असाच हळूहळू पुढे सरकवत जायचा आणि याला आकार देत राहायचं आणि तशाच याने तो पातळसुद्धा आपलं thalipeeth तयार होत जाईल. तुम्हाला वाटलं तर मध्येच थोडा पाण्याचा हात घ्यायचा आणि परत बोटाने ते थोडं पसरवत जायचं. आता हे सुद्धा माझं thalipeeth तयार झालेलं आहे आणि याला सुद्धा मी मधात असेच होल तयार करणार आहे. आणि आपण जे आधीचं thalipeeth भाजून घेतलेलं होतं तसंच हे सुद्धा thalipeeth मी भाजून घेणार आहे. आता यावर सुद्धा आपण थोडे तीळ घालून घेणार आहोत आणि हे सुद्धा आपण आता तव्यावर तशाच पद्धतीनं टाकून घ्यायचं आहे. मी तुम्हाला हे परत एकदा दुसरं सुद्धा का बनवून दाखवलेलं आहे. पहा, सेम जे आपण पहिली प्रोसिजर केली होती तशीच आपल्याला सेम परत करायची आहे आणि परत आपल्याला तेल टाकून हे छान भाजून घ्यायचं आहे. आता यात सुद्धा मी आता तेल घालून घेणार आहे. अशा पद्धतीनं तेल टाकल्यामुळे त्यांना छान असा कुरकुरीतपणा येतो, त्यासाठी तेल तुम्ही व्यवस्थित वापरा. तर आपले thalipeeth आता खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.